काँग्रेसचे माजी खासदार Milind Deora आज यांनी जाहीर शिंदे गटात प्रवेश केला. मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या उपस्थितीत Milind Deora यांनी शिंदे गटात प्रवेश केला. याबाबत जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. Milind Deora हे दक्षिण मुंबईचे माजी खासदार असून जागा ठाकरे गटाला जाणार हे स्पष्ट होताच शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यांच्यासह काँग्रेसच्या 10 नगरसेवकांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला. Milind Deora माजी खासदार असून केंद्रीय राज्यमंत्री आहेत. Milind Deora दक्षिण मुंबईतून 2004 ते 2014 मध्ये निवडून आलेले होते. 2019 साली त्यांना शिवसेनेचे नेते अरविंद सावंत यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. राजकीयदृष्ट्या अस्वस्थ असलेल्या Milind Deora यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिंदे गटाच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढण्याची शक्यता आता तीव्र होत आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.